नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
गणपती गौरी म्हटले की आनंदाला उधाण. गौरीचे सारेच जण आतुरतेने वाट बघत असतात. गौरी गणपती आले की कामाची लगबग सुरू होते. गौरीला साजशृंगारांनी व दागिन्यांनी सजवले जाते. घर नातेवाईक आप्तेष्टांनी गजबजते. घारीवली येथील बामा पाटील यांच्या घरी थाटामाटात गौरीचे आगमन झाले. सालाबादप्रमाणे याही वर्षी गौरीपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन बामा पाटील यांच्या घरी करण्यात आले होते. गौरीपूजनाला आप्तेष्ट मित्रपरिवार व नातेवाईक यांनी गौरीचे दर्शन घेऊन तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घेतला. हरिभक्त पारायण सुदामबुवा काळू पाटील, बामा काळू पाटील, डॉक्टर मनोज बामा पाटील, हेमंत बामा पाटील व समस्त पाटील परिवार गौरीपूजनाला आलेल्यांचे स्वागत करीत होते. घारीवली येथील बामा पाटील यांच्याकडील गौरी ही मानाची व प्रतिष्ठेची मानली जाते. नवसाची व सर्व इच्छा पूर्ण करणारी म्हणून गौरी गणपतीची ख्याती असून तिचे मनोभावे पूजा करण्यात आली. यावेळी दिव्याचे शिंदे सेनेचे रमाकांत माडवी, मनसे काटईचे काशीनाथ पाटील, अंबरनाथ मनसेचे कुणाल भोईर, घोटगाव बीजेपीचे नितेश पाटील, खोणी शिंदे सेनेचे हनुमान ठोंबरे आदी अनेक मान्यवरांनी बामा पाटील यांच्या घरील गौरी दर्शनाला आवर्जून उपस्थिती लावली.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज पाटील, घारिवली गाव. यावर्षी पण दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी गौरी मातेचं आगमन झालेलं आहे. यावर्षी आम्ही गौरी मातेसाठी एक विशेष म्हणजे आमच्या फॅमिलीचं एक नवीन गाणं तयार केलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा यूट्यूबला. गाण्याचं शीर्षक आहे बांधावर टेडा. यावर्षी आम्ही गौरी मातेकडे एकच मागणं मागतोय की या गावामध्ये आणि या पूर्ण जगामध्ये सर्वांना चांगली बुद्धी, चांगलं आरोग्य आणि चांगलं वैभव लाभो ही गौरी मातेचरणी प्रार्थना. नमस्कार, मी डॉक्टर मनोज पाटील, घारिवली गाव. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या घरी गौरी मातेचं आगमन झालेलं आहे. तर सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट, बंधू बांधव सर्वांनी गौरी माते दर्शन घ्यायला जरूर आमच्या घरी यावं, ही सर्वांच्या चरणी प्रार्थना.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.